आम्ही शिगांव जे सातेरी देवस्थान असा राती पळोवपाक गेले जाल्यार हांगा कोणी तरी चोरांनी हांगा दार फोडपाचो प्रयत्न केलो स्क्रू ड्रॉवरान ते धोडावन ते स्क्रू काडपाचे प्रयत्न केलो अशा हेज्यान पहिली माटोचे जो गाव असा त्या गांवांतल्यान एक मॉटरसयकल त्यांच्या काढली पूण ती मॉटरसाकल काढली त्यांना रेब्याच्यान वची पड रेब्याच्यान पडटा तरी त्यांच्यानी ती मॉटरसयकल हाडली आणि थंयच्यांची चोरी करून जाता तरी ते हांगा आयले आसतले कित्याक कारण हांगा सगळे रेबो लागलेलो आसलेलो जेन्ना दार काडपाक गेले पयले रेबो म्हणून ते माटोज्या जी मोटरसायकल जी चोरल्या ते चोर हांगा येयले पूण हे जी चोरी जाल्या करपाचे आसले ते दाराचे स्क्रू येना जाल्या ताका लागून जवळ जवळ ते दाराक तीन लोक आसा आनी तिनी लोक एक लोक काडपाक लागून ते दाराचे स्क्रू मारून ते स्क्रूड्रायवर मारून ते तोपून लाकूड मोडून ते काडपाक पळयताले लूज जाल्ले आसा आनी तरी त्यांची असफल झाले परिणाम आणि ते गेल्ले असले परत गेले हांगा चोरी करपाक पावना आणि ती मॉटारसल घेऊन वयताली असताना मॉले बाजारात त्यांना ते पोलीस दिसले आणि पोलिसांना मॉटारसल मोटरसायकल आणि ते पळले जे ती मॉटरसईकल पोलिसांनी पहिली कोणाची नवार आसा ती त्यांना हांगा प्रशांत सावंतच्या नावार ती मॉटरसायकल आलेली आणि ती मॉटारसल आता सध्या पोलिसा ताब्यात असा आणि पोलीस जो तपास आसा तो आता सध्या त्यांच्याने चालू केले असा शिगाव बागात जे सी सी टी फुटेज आहात जे कुळे शिगाव पंचायतीन सी सी टी व्ही फुटेज बसलेल्या रोडान रोड ते रोडातल्या ते गेल्या खरी सी सी टी ते मेटले असे पोलिसांनी ते धरून तेवढेच्या तपास चालू करता गोवा न्यूज वन खातीर शिगांवच्यान एकनाथ खेडेकर माळ फुडें आमचा खजिनदार बाब निलेश वेळी त्यांनी फोन केलो की रात्री सातेरी देवळाकडे चोरीचो अयशस्वी प्रयत्न जालो म्हणून मागीर इमिजिएट आम्ही दोगांय थंय गेले थंस वसून आम्ही पळले पळयत जाल्यार चोरांनी आमची जी खेळी घालता ती खेळीचे स्क्रू काढून ताका रॉड घालून प्रयत्न केल्लो आणि तो अयशस्वी ठरलेला असा सो देवानूच तो प्रयत्न हाणून पडलेला असा आणि दाराची सेक्युरिटी एकदम भरभक्काम असा सो आम्ही ऑलरेडी राती पुलीस आयल्ले आणि पोलिसांनी ते छानबीन केली असा हा सकाळी पोलीस बीन उलय आणि पोलीस स्टेशनार आता वयतले बीन सो आम्ही त्या प्रश्न विचारतले की बाबा तुमगेलो तपास पर्यंत पावला आणि जे रस्त्यावर सी सी टी वी बसली हा पण फुटेज काढून त्यांना जिरेबंद करचे म्हणून असे सी सी टी व्ही फुटेजीक झाल्या मेळ् अशी दिसतं अशा पण पोलिसांनी प्रयत्न करतो आणि गावच्या नागरिकांनी आमच्या गावच्या नागरिकांनी सतर्क राहचे असं हा माध्यमांच्या आवाहन करता कारण असे चोरीचे प्रयत्न जायना जवळपास आमच्या नागरिकांनी सतर्क राहून तो हाणून पाडपाचा प्रयत्न करू